आजच्या शोकसभेसाठी समोर असणारे सगळे शोकाकुल. खरं म्हणजे एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर लगेच बातमी तयार ठेवली पाहिजे, अशा प्रकारच्या उद्योगामध्ये असणारे आम्ही. पण मला मात्र इतके दिवस झाले अद्यापही मला अजित पवार गेले ही बातमी डायजेस्ट व्हायला तयार नाही आहे. हा विरह आहे की स्मशान वैराग्य आहे मला समजत नाही, पण हा धक्का भयंकर मोठा आहे, विलक्षण धक्का आहे. सगळे बोलतायत अजितदादांबद्दल. मी कायम सांगत आलेलो आहे की अजित पवार हे फार महत्त्वाचे नेते होतेच, पण त्यांचं खरं मोल पुणेकरांना, पिंपरी चिंचवडकरांना तेवढं समजले असं मला वाटत नाही. अजित पवार हे केवळ पुण्यापुरते, पिंपरी चिंचवडपुरते नेते नव्हते. अजित पवार हे महाराष्ट्राचे अतिशय उत्तुंग नेते होते. अनेक ठिकाणी मी बोललोय, अनेक वेळा मी हे लिहितोय. अजित पवार हे महाराष्ट्राचे शेवटचे लोकनेते. अलीकडचं राजकारण फार बदललंय. आता राजकारणी सोशल मीडियामधून जन्माला येतात, आता राजकारणी इमेज मेकिंगमधून जन्माला येतात. अशा वेळी मातीमधून उगवलेला, मातीमध्ये जन्माला आलेला असा हा उत्तुंग शेवटचा लोकनेता. मला नेहमी असं वाटतं की अजित पवार काही महापुरुष नव्हते, राजकारणी होते, या काळाचे राजकारणी होते. मातीमधले सगळे गुण, सगळे दोष त्यांच्यामध्ये होते. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते ऑर्गॅनिक, सेंद्रिय अशा प्रकारचे नेते होते. अशा प्रकारचा ऑर्गॅनिक नेता जाणं, एक नेता तयार व्हायला किमान चाळीस वर्ष, पन्नास वर्ष लागतात. असा नेता जेव्हा जातो तेव्हा महाराष्ट्राची अपरिमित अशी फार मोठी हानी झालेली आहे. हे नुकसान भरून कसं काढायचं हा फार मोठा प्रश्न आहे. मला नेहमी असं वाटतं, यशवंतराव चव्हाणांच्या स्कूलचा शेवटचा विद्यार्थी म्हणजे अजित पवार. ज्या प्रकारचं राजकारण, ज्या प्रकारचा अवकाश अजित पवारांच्या राजकारणाचा होता, मला आजही असं वाटतं की कधीतरी फोन येईल आणि संजयराव अरे भेटलाच नाही तुम्ही. खरं म्हणजे अजित पवारांच्या बद्दल मी जेवढी टीका केली आहे, जेवढा हल्ला चढवलाय, जेवढे विनोद केले, तेवढे मी कदाचितच कोणाबद्दल केले असतील. पण माझं ते भाषण व्हायरल झालं की मला फोन करायचे, संजयराव किती ठोकाल, मान्य आहे मला तुम्हाला आमची भूमिका आवडत नाही, पण ठीक आहे, कुठे जरी असलो तरी मी माझी भूमिका सोडणार नाही. माझी भूमिका पुरोगामी आहे आणि सर्वसामान्य माणसांसाठी मी लढत राहणार. हे इतकं वेगळेपण आहे. मला अनेकदा असं वाटतं की राजकारणाचा सगळा पैस इतका बदलतोय, राजकारण विखाराचं होत चाललेलं आहे. विखाराचा वणवा वाढ एवढा वाढतोय. अशा वेळी अजितदादा त्या वणव्यामध्ये गारव्यासारखे असे होते. हसणारा, विनोद करणारा, सेन्स ऑफ ह्युमर, नर्म विनोद.
ही स्पेस राजकारणाची पूर्णपणे हरवत चाललेली आहे. अशा वेळी मला हे खूप महत्वाचं वाटतं. सगळ्यात महत्वाचं मला अजित पवारांबद्दल असं वाटतं की त्यांनी अख्ख्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, ही सगळी निवडणूक त्यांनी पूर्णपणे नेली विकासाच्या मुद्द्यावर. अजित पवार कधीही जातीच्या मुद्द्यावर बोलले नाहीत, धर्माच्या मुद्द्यावर कधीच बोलले नाहीत, कामाच्या मुद्द्यावर, विकासाबद्दल सातत्यानं बोलत राहिले, तीच मांडणी करत राहिले. तुम्ही कल्पना करा, म्हणजे एकोणीसशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी मध्ये अजित पवार नावाचा एक तरुण पोरगा राजकारणाच्या रिंगणामध्ये आला. काटेवाडीसारख्या छोट्या गावातला मुलगा, दूध संघ, साखर कारखाने, डीसीसी बँक, असं ग्रामीण राजकारणाची चौकट असणारा असा एक पोरगा राजकारणामध्ये आला. असे अनेक लोक आहेत की ज्यांना शेती, माती, सहकार हे राजकारण कळतं, पण त्या लोकांना महानगर कळत नाही. आणि असे अनेक लोक आहेत ज्यांना महानगरातलं राजकारण कळतं, पण त्यांना शेती, माती, सहकार कळत नाही. हा असा एकमेव माणूस होता ज्याला शेती, माती, सहकार कळत होतं आणि त्याच वेळी महानगराचं राजकारण काय आहे तेही कळत होतं. राजकीय नेत्यांना मी कायम सांगतो, परवाही मी सांगितलं, प्रत्येकाचा शेवटचा दिवस कधी ना कधी येणार आहे. तेव्हा त्या शेवटच्या सभेमध्ये श्रद्धांजली म्हणून लोक आपल्याबद्दल काय बोलतील हे ठरवून आतापासून वागायला सुरुवात करा. लक्षात घ्या, कुठलंही यश अंतिम नसतं आणि कुठलाही पराभव हा शेवटचा नसतो. यश अपयश आहे, पण शेवटी प्रत्येकाचा शेवट मात्र हमखास असणार आहे. तेव्हा लोकांनी म्हटलं पाहिजे, अरे यांनी हे केलं. तुमचं खरं स्मारक हे पुतळे नाहीयेत, तुमचं खरं स्मारक तुम्ही काय विकास करता, काय करता. मी नेहमी सांगतो की लंडनमध्ये थेम्स सारखी नदी ज्या प्रकारे वाहते तशी मुळा मुठा जेव्हा वाहील ना तेव्हा हे शहर शहर असेल. ब्रिज म्हटलं ते फार महत्वाचं आहे की मुळात शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आपण काय करतो आहोत त्याचा विचार प्रत्येक राजकीय नेत्यानं, प्रत्येक पक्षाने केला पाहिजे. ही भूमिका पक्षीय नाही, ही कुठल्याच प्रकारची भूमिका नाही. मी तुम्हाला सांगितलं, अजित पवारांनी जेव्हा पहाटे शपथ घेतली तर त्याच्यानंतर मी काय भूमिका घेतली, काय बोललो, सगळं केलं, पण तरी सुद्धा माझा मुद्दा एवढाच होता, तुम्ही कुठल्याही पक्षामध्ये असा काही असा, पण एकच भूमिका असली पाहिजे, एकच मुद्दा असला पाहिजे, ते म्हणजे सर्वसामान्य माणसांचा विकास. अजित पवार हा सर्वसामान्य माणसांना ॲक्सेसेबल असणारा, सर्वसामान्य माणसांशी बोलणारा, नो नॉनसेन्स असा पॉलिटिशियन होता. आणि अशा प्रकारचा राजकारणी असणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. कारण मला चिंता काय वाटते माहितीये का, रुपाली आता बोलली, पण मी तुम्हाला एक सांगतो, मला सगळ्यात मोठी चिंता ही वाटते की सर्वसामान्य माणसांच्या हातातून राजकारण निघून चाललंय, ही सगळ्यात मोठी खंत आहे. लोकांना कळत नाही की राजकारण, लोकांना कळत लोकांना कळत नाही की राजकारण माझ्या हातामध्ये उरलंय का. सर्वसामान्य माणसांच्या हातामध्ये राजकारण पुन्हा आलं पाहिजे, कारण शेवटी या राजकारणाचा केंद्रबिंदू बाकी कोणीच नाही, सर्वसामान्य माणूस आहे. We the people of India. त्या सर्वसामान्य माणसाचं राजकारण करणारा राजकारणी म्हणून अजित पवार अत्यंत महत्वाचे आहेत. मी तुम्हाला जे म्हटलं यशवंतराव चव्हाण, तुम्ही कल्पना करतो, वारसा लक्षात घ्या. अजित पवार गेल्यामुळे या सगळ्या राजकारणाला फार मोठा धक्का बसलाय. सहकाराचं राजकारण, शेतीचं राजकारण, मातीचं राजकारण, बहुजन राजकारण, हे सगळं राजकारण, ती स्पेस अत्यंत महत्वाची होती, ती स्पेस आपण गमावलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये अजित पवारांच्या बद्दल बोलताना केवळ स्मारक किंवा असा विचार करून चालणार नाही. हे कायम लक्षात घेतलं पाहिजे की शहरांचा विकास, ग्रामीण भागाचा विकास हा आपला केंद्रबिंदू असला पाहिजे. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू असला पाहिजे. आणि राजकीय नेत्यांनी शिकलं पाहिजे, जरा हसत जा रे, जरा विनोद करत जा. तुमच्याकडे बघून अनेकदा असं वाटतं राजकारणांकडे की यांची अशी अवस्था, हे आपलं काय करणार आहेत. सहज हसलं पाहिजे. मी मला गंमत वाटते, अजित पवारांची सभा सुरू होती आणि सभेमध्ये अजित पवार म्हणाले एकच वादा, विकास, आणि विकासाला साथ द्या. तर पुढे आपला संबळ वाजवणारा होता, तर जोर जोरात संबळ वाजवायला सुरुवात केली. अरे ते म्हटले अरे थांब जरा, मी त्यांना म्हटलं संबळ वा-, त्यांना म्हटलं साथ द्या, तुला नाही म्हटलं साथ द्या. ही जी गंमत आहे ना, ही करता आली पाहिजे. मी अजित पवारांना असं म्हटलं, म्हटलं दादा तुमचं वय किती आहे? म्हटलं सिक्स्टी सेवन. म्हटलं सिक्स्टी सेवन वाटत नाही, सत्तरीकडे झुकलाय तुम्ही. म्हणजे संजयराव आपलं एक आहे, पहाटे उठतो, पहाटे कामाला सुरुवात करतो, थोडं खातो भाकरी, पुन्हा असं थोडं खातो भाकरी, आणि जास्त काम करतो, लवकर झोपतो, आणि मला झोप फार चांगली लागते. म्हटलं कशी काय झोप चांगली लागते? म्हटलं त्याचं कारण असं आहे, बोलतो आम्ही सगळी चर्चा करतो, वाटेल ते करतो, पण शेवटी डोक्यामध्ये एक असतं, कोणाबद्दलही विखार नाही, कोणाबद्दल द्वेष नाही, कोणाबद्दल खुन्नस नाही, आपल्याला काम करायचं आहे. मी नेहमी सांगत असतो, दुश्मनी जमकर करे मगर एक गुंजाइश रहे, जब कभी दोस्ती करे तो शर्मिंदा ना हो. या प्रकारची दोस्ती करता आली पाहिजे, दुश्मनी पण करता आली पाहिजे. मी म्हटलं यशवंतराव चव्हाणांचं स्कूल काय होतं माहितीये? तेव्हा सगळे पैलवान होते, मल्ल होते. कुस्तीच्या आखाड्यामध्ये, राजकारणाच्या आखाड्यामध्ये शड्डू ठोकायचा, लढ लढायचं, कुणीतरी जिंकणार कुणीतरी हरणार, दोघांनी एकमेकांचं अभिनंदन करायचं, कौतुक करायचं, आणि दोघांनीही जिंकलेला असो किंवा हरलेला, दोघांनीही लोकांसाठी काम करायचं. हे राजकारण आपल्याला पुन्हा एकदा केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की अजित पवारांना श्रद्धांजली वाहताना या प्रकारच्या राजकारणाची सुरुवात होऊ देणं. मी जे म्हटलं, मला तीन गोष्टी अजित पवारांच्या अत्यंत महत्वाच्या वाटतात. पहिली गोष्ट म्हणजे जमिनीत उगवलेला आणि आकाशाला गवसणी घालणारा सेंद्रिय ऑर्गॅनिक नेता, हा पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा, नो नॉनसेन्स. जातीपातीचं, धर्माचं कुठलंही राजकारण नाही, गंड नाही, गंडा नाही, कुठलं राजकारण नाही. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा म्हणजे एक तुम्हाला मी सांगतो, इतकी वर्ष राजकारण केल्यानंतर सुद्धा अजित पवारांच्या शब्दाला किंमत होती, कारण ते बोलायचे ते करायचे. अनेकदा अनेकदा उलट काय होतं माहितीये का, हे एक बोलले ना म्हणजे बहुतेक करणार नाही ती खात्रीच असते. आपल्या शब्दाला वलय आणि आपल्या शब्दाला श्रीमंती, आपल्या शब्दाचं तेज आपण वाढवायचं असतं. अजित पवारांचं हे वैशिष्ट्य होतं आणि म्हणून मला अजित पवार फार महत्वाचे वाटतात. मग असे ब्रिज म्हणाल ते अगदी खरं आहे. मला लोक विचारायचे ते अजित पवार पत्रकारांना एक मिनिट गप्प रे तू, आणि तुम्ही गप्प कसं काय बसता? म्हटलं अरे तुला फक्त कॅमेऱ्याच्या समोर जे गप्प रे म्हटलं एवढंच कळालं, पण नंतर बाहेर जाऊन भाऊ बरा आहे ना, काही अडचण नाही ना, हे पण ते म्हणायचे, हे तुम्हाला माहिती नाही. अजित पवारांचा दरारा होता, दरारा आणि दहशत यात फरक आहे. हा दरारा असणं फार महत्वाचं आहे आणि म्हणून मला अजित पवार हा अत्यंत महत्वाचा नेता वाटतो. मी म्हटल्याप्रमाणे यशवंतराव चव्हाण स्कूलचा शेवटचा विद्यार्थी मला अजित पवार वाटतात, कारण या प्रकारचं राजकारण त्यांनी विकसित केलं. याच प्रकारचं राजकारण आपल्यापैकी सगळ्या राजकीय नेत्यांनी, सर्व पक्षीय राजकीय नेते पुढे आहेत. माध्यम म्हणून, संपादक म्हणून हा अंकुश अत्यंत महत्वाचा आहे. हा अंकुश अत्यंत महत्वाचा आहे. दादांच्या शोकसभेमध्ये एवढा विनोद झालाच पाहिजे. हा अंकुश अत्यंत महत्वाचा आहे की शेवटी तुमच्यावर आमचं लक्ष असलं पाहिजे, सर्वसामान्य माणसांचं लक्ष असलं पाहिजे. राजकारणी अनियंत्रित झालेले आहेत, राजकारण आपल्या आवाक्या बाहेर गेलेलं आहे, आपल्या नियंत्रणाबाहेर गेलेलं आहे. अशा वेळी शेवटी तुमचा मालक मी आहे हे सर्वसामान्य माणसांनी सांगणं आवश्यक आहे. हे राजकारण अजित पवारांनी केलं आणि याच प्रकारचं राजकारण पुढे नेणं हीच अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. मी माझ्या पुण्यातल्या सगळ्या माध्यमांच्या वतीनं, माझ्या लोकमतच्या वतीनं, तमाम सुबुद्ध, सांस्कृतिक, साहित्यिक, विचारवंत अशा सगळ्या परिवाराच्या वतीनं अजित पवारांना खूप मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.